सांगितलेले निवडणूक ही निवडणूकच असते. शेवटी आज नक्कीच माझ्यासमोर श्रीराम पाटील नव्हे तर अनेक उमेदवार उभे आहे. ह्या निवडणुकीमध्ये अनेक उमेदवार ह्या निवडणुकीला सामोरं जाणार आहे. पण मला माझ्यावर विश्वास आहे, जे कार्य मी मागच्या दहा वर्षात केलेलं आहे त्याच्यावर विश्वास आहे, जनतेवर विश्वास आहे. आज भारतीय जनता पार्टीची सगळी ताकद माझ्या पाठीशी उभी आहे आणि लोकांचा विश्वास माझ्यावर आहे. म्हणून समोर कोणी उमेदवार जरी असला तरी माझं ध्येय हे ठरलेलं आहे. ज्या मुद्द्यांना घेऊन मी लोकांमध्ये जाणार आहे किंवा ज्या मुद्द्यांना घेऊन मी दहा वर्षात काम केलेलं आहे तर त्याच्यामुळे पूर्ण विश्वास आहे की जनता माझ्या पाठीशी पूर्णपणे भक्कमपणे उभी राहील.
तर दुसरीकडे आपले नणंद जे आहे रोहिणी खडसे हे आपल्या विरोधात प्रचार करत आहे, याकडे कसं बघणार आहात?
बघा, मी आधी सांगितलं, ही निवडणूक जी आहे ही काही म्हणजे आम्ही असं नाही म्हणून विचारांची निवडणूक आहे. आणि शेवटी आज मी भारतीय जनता पार्टीची कार्यकर्ता आहे, आज मोदीजींच्या विचारांवर मी चालणारे आहे. म्हणून समोर कोणी कितीही मोठं असेल किंवा कोणी नेता असेल मला त्याची चिंता नाही, कारण की मतदार तुमच्यासोबत असणं गरजेचं आहे. आणि आज रावेर मतदारसंघातला मतदार हा माझ्यासोबत आहे.
तर दुसरीकडे बघितले की एकनाथराव खडसे हे भाजपच्या वाटावर होते आणि खडसे हे उपस्थित राहणार आहे.
बघा, आता त्यां नाथाभाऊंचा प्रवेश अजून झालेला नाहीये, पण नक्कीच नाथाभाऊंचे आशीर्वाद मी घेणार आहे. नाथाभाऊंचे आशीर्वाद माझ्यासोबत आहेत आणि पूर्ण विश्वास आहे परिवार म्हणून ते मला आशीर्वाद देतील आणि चांगल्या मताने निवडून येण्यासाठी माझ्यासाठी प्रयत्न करतील.